BAHUJAN SAURABH, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025. आज जे पार्लमेंटमध्ये अर्थशास्त्रावरती आपल्या बजेटवरती जे भाषण झाले आणि जो मसुदा मांडण्यात आला राष्ट्रपती आणि यांच्या माध्यमातून, त्याच्यावरती चर्चा सुरू झालेली आहेत. आणि काल राहुल गांधींचं जे भाषण झालं ते अप्रतिम झालं. आज सर्वच यूट्यूब चॅनलमध्ये त्यांची प्रशंसा झाली. इंग्रजीत भाषण होतं, परंतु ते इतकं इफेक्टिव्ह राहिलं, कारण इकडे दोन गोष्टी लक्षात येत होत्या की इकडे म्हटलं बीजेपीमध्ये इंग्रजीचा अभाव असे असणारेच लोक जास्तीत जास्त दिसताना दिसले आणि तिकडे मात्र राहुल गांधी आणि प्रियंका गांधी सर्वच लोक एका पर्टिक्युलर तेजीत दिसले आणि त्यांनी ज्या पद्धतीने सरकारला घेरलं नाही तर त्यांना अनेक उपदेश केले की तुमच्या ह्या ह्या नीती कशा कशा चुकीच्या आहेत आणि त्याच्यावरनं सर्वच जेवढे यूट्यूब चॅनल्स होते त्या सर्वांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपापली मांडणी केली, परंतु सर्वांच्या मते सर्वांनीच राहुल गांधींचं समर्थन केलं, राहुल गांधीची प्रशंसा केली, राहुल गांधीचा एक विजनरी म्हणून समजलात आणि काही लोकांनी तर इथपर्यंत बोलून दिले की भावी हा पंतप्रधान राहू शकेल, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये दिसलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा निश्चितच महत्वाचा आहे. युवांसाठी त्यांनी सांगितले की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा अत्यंत महत्वाचा विषय आपल्याकडे आहे. आपल्याकडे प्रोडक्शन नावाचा वस्तू नाही आणि जो काही डेटा आपल्याकडे आहे तो जास्तीत जास्त आपण विदेशामध्ये लोक चोऱ्या करतात. तुम्ही ईमेल घ्या, इंस्टाग्राम घ्या, कुठूनही घ्या, तुमचा जो डेटा तुम्ही हे करता ईमेलच्या थ्रू तो सर्वच्या सर्व विदेशी कंपन्यांच्या जवळ आहे, फॉरेनमध्ये आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे इथे काही नाही आणि डेटा अनालिसिस तिथे होतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मार्फत होतो. तुमच्याकडे इकडे काहीही प्रोडक्शन नसल्यामुळे आज जो डोनाल्ड ट्रम्प तुम्हाला बोलवत सुद्धा नाही. जर तुमच्याचकडची तुमची अवस्था जर चांगली असती तर निश्चितच तुम्हा लोकांना सन्मानाने डोनाल्ड ट्रम्प तुमच्या घरी आला असता आणि घेऊन गेला असता. अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य अत्यंत मार्मिक आणि बीजेपी RSSच्या लोकांना तर फार मोठे चिमटे घेतलेले दिसतंय आणि निश्चितच त्याच्यासाठी आज आम्ही आमच्या ह्याच्यातही लिहिलेलं आहे आणि अनेक गोष्टीला आम्ही आज त्याच्यात प्राधान्य दिलेलं आहे. तर चला बघूया आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा आढावा घेऊया. आज दिनांक 5. आज नरेंद्र मोदी म्हणतात की रद्दी विकून आम्ही देशाच्या खजिन्यात 2300 कोटीची भर घातली. काय बोलतायत? 2300 कोटीचा कोणती रद्दी विकली आणि काय झालं हे त्यांनाच माहिती आहे. असं काहीतरी हवेत बोलायचं. 2300 कोटी कोणत्या रद्दी विकली आणि काय झालं हे त्याच्या शेजारची एक न्यूज आहे. अयोध्येत सायकल चालणार की कमळ फुलणार, कारण आता पुढच्या वर्षी तिथे मोठं इलेक्शन आहे उत्तर प्रदेशमध्ये आणि त्याच्यासाठी सर्व लोकांनी तयारी सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता यावेळेस सांगणं फार अवघड आहे.
भारतातील खराब हवेमुळे अमेरिकेच्या इन्फ्लुएन्सने शूटिंगमध्येच थांबवले. अनेक तिथे त्या पंचतारिका याच्यामध्ये एक मोठं शूटिंग सुरू होतं आणि त्याच्यामध्ये मध्येच तिथे एक आजारामुळे तिथे सर्वच्या सर्व लोकांना काही दिवसासाठी त्यांनी मास्क लावून N93 95 mask लावून तिथे हे केले आणि शूटिंग सध्या थांबवलेली आहे. नागपुरात आणखी दोन विद्यार्थ्यांच्या आत्महत्या झाल्याचं आज लिहिलेलं आहे की अनेक यंग पोरं कॉलेजचे आणि 18 ते 20 वयोगटातील हे आत्महत्येला जास्तीत जास्त हे होत आहेत. तर त्याच्यामुळे हा फार चिंतेचा विषय आहे. आज हेमा मालिनीची एक बातमी आम्ही टाकलेली आहे. महाकुंभातील चेंगराचेंगरी ही फार मोठी घटना नव्हे. आता मोठी घटना कोणती आणि छोटी घटना कोणती, तिने नटीसारखं त्याच्यावरती भाष्य करावं, परंतु हा तिचा विषय नाही. आज त्याच्याच बाजूला प्राध्यापक केविन ब्राऊन यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 20 खंड दान करण्यात आले. Bloomington doctor Babasaheb association America यांच्या वतीनं प्राध्यापक केविन ब्राऊन यांनी 31 जानेवारी 2025 रोजी इंडियन युनिव्हर्सिटीला तिथे एक सन्मान करण्यात आला. 20 खंड त्यांनी दान केले. आज त्याच्याच बाजूला गुजरातमध्ये UCCचा मसुदा कोण तयार करणार, युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरिक कायदा तिथे करण्याच्या विचारात दिसत आहेत आणि त्याच्यामुळे आता मसुदा कोण तयार करेल. दिल्लीमध्ये ऑलरेडी मसुदा झाला होता, परंतु त्यांनी पुन्हा बॅक झाले. गोव्यामध्ये आहे, गोव्याचं सरळ घेऊन ते करू शकतात. महसूल मंत्र्यांनी राज्यात 1,94,000 विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीची केली घोषणा. निश्चितच आता त्याच्यात किती यश येते ते बघूया. आता अंगणवाडी विद्यार्थ्यांचा उपमा नको, चिकन फ्राय किंवा चिकन बिर्याणी असो, केरळची बातमी आहे. आणि तिथे लवकरच अंगणवाडी होणार स्मार्ट, कारण ज्या ज्या लोकांना जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला द्यावं लागेल. बघू आता काय होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर त्यांनी बंद केलं, अंडी सुद्धा बंद केली. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. आज ज्या ज्या लोक वाचत असतील त्या त्या लोकांनी चांगल्या बातम्या, लेख, कविता, तसंच ज्या ज्या कोणाच्या वाढदिवस वगैरे असतील त्यांच्या छोट्या मोठ्या जाहिराती देऊन दैनिक बहुजन सौरभला मदत करावी, याच्यासाठी जाहिरात आहे. पान 2 वरती आधार हा संवादाचा मुख्य आधार आहे. जोपर्यंत तुम्ही संवाद करणार नाही तोपर्यंत आदर तुमच्याबद्दल कसा निर्माण होईल, मौन करून होणार नाही. हिंदू धर्माचे अशोभनीय स्वरूप तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की ज्या पद्धतीने स्पृश्य अस्पृश्य आणि वेगवेगळ्या जातीमध्ये हा समाज कशा पद्धतीने विखुरला आहे आणि त्याचे परिणाम आज आपण कसे भोगतो आणि आज ज्या प्रयागराज इथे महाकुंभची जी यात्रा आली आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने जातीमधलं वर्गीकरण आहे, हे हिंदू धर्मातील सर्वात मोठा हा मोठा दोष आहे. आज त्याच्याच बाजूला आज आमचा विदेशी आक्रमकांनी मंदिरे तसेच बुद्ध विहारे सुद्धा पाडलीत. याच्यावरती सुधाकर स्थूल यांचं प्रतिपादन आणि बरोबर होतं. त्यावेळेसही 1523 मध्ये अनेक लोक आपल्याकडे तो पिरियड एक अत्यंत वाईट राहिला. 1528 1526 पासून जास्तीत जास्त तिथे विदेशी आक्रमणांनी आपले बिहार आणि मोठ्या मंदिरं तोडल्याच्या बातम्या आहेत. आज तसंच महाराष्ट्रातील स्त्रीमुक्ती चळवळीचा प्रारंभ विदर्भातच झाला होता, अशा पद्धतीचा हा लेख लता प्रभाकर मधुकर हिने अत्यंत चांगल्या पद्धतीची मांडणी केलेली आहे, वाचनीय आहे. तसंच त्याच्या खाली जोगेंद्र मंडल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जोगेंद्र मंडल यांनी वेस्ट बेंगॉलमध्ये आपली जागा त्यांनी दिली आणि तिथून त्यांना निवडून आणलं. परंतु इथे त्यावेळेसचे जे ब्राह्मण वर्ग होतं त्यांनी मात्र तो पूर्णच्या पूर्ण भाग तिथे पाकिस्तानमध्ये टाकला आणि त्याच्यानंतर जे काही झालं ते तुम्हा सर्व लोकांना मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. संतांच्या विचाराचे चिंतन व्हावे असं रामदास सोनकरचं म्हणणं आहे. आज पान 3 वरती बघूया. कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश कधीच मिळत नाही. तुम्ही म्हणत असाल की मला यश मिळेल तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. आज एक त्याच्याच खाली सोशल मीडिया शाप की वरदान याच्यावरती एक सुंदरसं लेख तुकाराम माने यांचा आहे. अत्यंत चांगले लिहितात आणि ज्याचे वेगवेगळे त्याच्यात आहेत, दोन्ही पैलू त्यांनी मांडलेले आहेत. तर त्याच्यामुळे काही लोकांना त्याचा वरदान झालेलं आहे, परंतु काही लोकांना हा फार मोठा शाप वाटतो. आता काय खरं आहे, परंतु आता सध्या तरी सर्व लोक त्याच्याशिवाय आता जगूच शकत नाही. जर तुम्हाला भूक लागली असेल तर जेवण नंतर करणार, परंतु पहिले तुमचा व्हॉट्सअपला जर एखादा प्लान संपला असेल किंवा तुमचा हे संपलं असेल, तुमचा नेट संपला असेल तर पहिले तुम्ही त्याच्यात जाऊन टाकता, अशी अवस्था आमची झालेली आहे. कुंभमेळाव्याचे गोडबंगाल याच्यावरती श्रीराम बनसोड यांचा हा सुंदरसा लेख अत्यंत वाचनीय आहे. तसंच एक हा इब्राहिम खान मरण पत्करील पण नमक हरामी नरकवाना होणार नाही याची चांगलीच एक आपला इतिहास. 14 जानेवारी 1761 रोजीची घटना आहे. पानिपतच्या लढाईमध्ये ज्या पद्धतीचे प्रकार झाले त्याच्यावरती हा सुंदरसा लेख तुम्हाला निश्चितच आवडेल. बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था करण्यासाठी सातत्यानं हा दुसरा लेख आहे. भदंत मास्टर झेन यांनी लिहिलेला अत्यंत वाचनीय आहे आणि ते त्यांच्या ह्याच्यातनं त्यांनी ज्या पद्धतीची मांडणी केलेली आहे आणि ज्या पद्धतीचे विचार मांडलेले आहेत ते निश्चितच महत्वाचे आहेत. एक ॲडव्होकेट अनंत खेळकर अनंता यांच्या याच्या खाली लिहित असतात, त्यांनी सुद्धा आजचा विचार अत्यंत महत्वाचा आहे. आज पान 4 वरती बघूया.
वर्तमान परिस्थिती ही मनुस्मृतीला मानणारी आहे, प्राध्यापक प्रदीप आगलावे यांचं प्रतिपादन आहे. आज एका मोठ्या कार्यक्रमात ते बोलत होते. आमचे त्या प्रसंगी पुरण मेश्राम तिथे होते आणि फार मोठा कार्यक्रम झाला तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये. आणि तर्फे डिजिटल स्वरूपात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर लोक विद्यापीठ निर्माण झालेलं आहे रत्नागिरी येथे आणि राज्य कार्यकारिणीची बैठकीत हा निर्णय झालेला आहे. अत्यंत महत्वाची एक बातमी आहे. राष्ट्रीय ओबीसी महामंडळाचे 2 दिवसीय सिंहावलोकन शिबिर नागपूर इथे नुकतेच पार पडले. 1 आणि 2 फेब्रुवारी त्याचा वृत्तांत आम्ही दिलेला आहे. बहादुरा येथे प्रासंगिक बुद्ध या विषयावर व्याख्यान. विदर्भ राज्यक्रांती महामोर्चा नियुक्ती प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आलेले आहे. कार्यकर्ता सक्षम व सत्तेत जाईल याला रिपब्लिकन नेते सेनेच सर्वप्रथम प्राधान्य देतील अशा पद्धतीची बातमी. भारतीय बौद्ध महासभेचा धम्मदीक्षा सोहळा आज नागपूर इथे झाला आणि अत्यंत फार मोठ्या प्रमाणामध्ये दीक्षाभूमीवरती अनेक ठिकाणचे लोक आले होते, त्याचा हा वृत्तांत आहे. अशा रीतीने आम्ही पुन्हा एक गुणवंत विद्यार्थ्यांचा सुवर्ण पदक वितरण सोहळा 9 रोजी आहे, त्याची एक बातमी आम्ही टाकलेली आहे. युवक, महिला, शेतकरी यांची दिशाभूल खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचं गडचिरोलीचं आहे, काँग्रेसचे खासदार आहेत ते. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे आजही मी विनंती करेल की आम्ही PDF सोबत हाही पेपर पाठवत असतो, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना कसा पोहोचेल आणि वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तुम्ही टाकून दैनिक बहुजन सौरभचा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांचा हा विचार घरोघरी पोहोचावा, हाच आमचा मानस आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.